नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे सनॅग्री इंडस्ट्रीज छत्रपती संभाजीनगरचे फुले दुर्वा BBF पद्धतीने पेरलेले आहे आपण. खूप छान वाण आहे आणि जवळपास बियाण्यात भेसळ वगैरे अजिबात नाही आहे. एक समान पूर्ण उंची सर्व झाडांच्या, सोयाबीन झाडांची. मागच्या वर्षी आपण सनॅग्री इंडस्ट्रीजचे फुले दुर्वा पेरले होते, त्यामुळे बियाण्यावर एकदम विश्वास बसला होता आणि यावर्षी जवळपास 80 एकरवर आपला पेरा आहे. फुले दुर्वा आहे, 612 आहे, 9305 आहे. जबरदस्त अशी व्हरायटी आहे आणि जबरदस्त बियाणे आहे. तर या प्लॉटचे आपण शेवटपर्यंतचे व्हिडिओ टाकत जाऊ. अंतिमतः ॲव्हरेज किती येतं काढणी टू एंड. जबरदस्त प्लॉट जमलेला आहे. थोडं पाऊस यावर्षी कमी आहे हिंगोली जिल्ह्यात, मराठवाड्यात. आपण शेवटला बघूयात. आणि पण आता जी BBF जी आपण पेरणी केलेली आहे, तर एक नंबर सोयाबीन उगवण क्षमता असेल किंवा त्यानंतरची वाढ असेल, बघू शकता. त्या याच्यावरच्या याच्यात आपण सनॅग्रीचे 9305 पेरलेले. मागील 2 वर्षापासून आपण सनॅग्रीचे पूर्ण फक्त सोयाबीन फक्त सनॅग्री इंडस्ट्रीजचेच MUS 612 असेल, 9305 असेल किंवा RSM 1135 असेल, दुर्वा संगम सनॅग्रीचेच पेरतो. तर कारण मागील 2 वर्षाचा अनुभव एकदम छान आहे. बियाण्यात भेसळ वगैरे नाही, एकदम प्युअरिटी चालतं. धन्यवाद.